सर्वप्रथम मी आभार मानतो की माझ्या आईचे तिने मला ताकद दिली कारण आईमध्ये स्वामी मला दिसले होते पार्ट वनमध्ये आणि सत्य घटनेवर आधारित मी समाजाला दाखवण्याचा प्रयत्न केला की खचून जाऊ नका कारण की प्रत्येक विचार आपण पाहतोय पण त्यांना काहीतरी घेता येतं प्रत्येकाला तुम्ही एक छोट्याशा चार, चार मिनटाच्या क्लिपमधून माझी पूर्ण जर्नी दाखवली त्याचे एक नऊ रिझन आहे की मला स्वामी स्वतः प्रकट झालं आहे मी स्वामींच्या सहवासात गेलो दोन हजार सोळापासून आणि स्वामींच्या छायामध्ये राहून कधी कुणाचं वाईट नाही केलं आणि आध्यात्माची ताकद लागली की बरोबरच चांगल्या भावना निर्माण होतात आणि त्याच्यातून ते, ते गाणं पहिलं घडलं आणि सोळा मिलियन लोकांनी माझ्यावर प्रेम केलं त्या गाण्यावर प्रेम केलं ब्रह्मा टीमची मला साथ देते त्याच्यानंतर असं लक्षात आलं की मी एवढ्या खडतर परिस्थितीमधून हे पहिलं पार्ट मी दाखवलं गेलं की मी खूप टेन्शनमध्ये आहे खूप त्रास घेतो आहे तर असं लक्षात आलं की आपली सक्सेस जर्नी पण लोकांना कळली पाहिजे त्यावेळेस ब्रह्म टीमनं आम्ही ठरवलं की पार्ट टूमध्ये आपण जर्नी दाखवू की आपण सक्सेस कसं झालो मग तेव्हा ते तयारी केली मग परत तेच चालू झालं तीस महिना सगळं तुम्ही जर पाहिलं आत्ता लाईव्ह की पार्ट टूमध्ये आम्ही दाखवलं आहे की मेहनत केल्यानंतर यश शंभर टक्के तुमच्यासोबत आहे तुम्हाला टिकून राहावं लागेल आणि त्याच्यात पाहिलाच होतं मी प्रवास हळूहळू करत असताना थोडे पैसे आले मी आईकडे गेलो आहे तिला आनंद झाला आहे आईच्या डोळ्यात जेव्हा आनंदाचे अश्रू येतात त्याच्यापेक्षा पुढं त्याचा आयुष्यात कुठलाच कमवण्याचं राहिलेलं नाही आहे पण ज्यावेळेस मी स्वतः कमवत होतो स्वतः सक्षम झालो मग माझ्या समजासमोर माझे शेतकरी बांधव आले माझे युवा पिढी दिसत होते संपलेले लोक दिसत होते मी त्यांना काय करू शकतो का मग मी त्यांना सपोर्ट करता करता ही सगळी टीम तयार झाली माझे पार्टनर लोक मला भेटले चांगले मला शेतकरी वर्ग साथ दिली आणि या बरोबर टीमने जे साथ दिले पार्ट टूमध्ये हे सगळे सक्सेस होत असताना एखादा खुशी व्यक्ती जो काम करणारा माणूस रोडवरती काम करणारा माणूस हा जगपातळीवर बाहेर देशात जाऊन सुद्धा त्याचं वर्चस्व मांडू शकतो हे पार्ट टूमध्ये दाखवण्यात आलं आणि त्यामुळे मी सगळ्या माझ्या टीमचं आणि माझ्या शेतकरी बांधवांनी मला दिलेली ताकद आणि माझ्यासोबत तुम्ही सगळ्यांचं प्रेम असं जर राहावं अशी मी तुम्हाला विनंती करतो कोणतेही स्टारकास्ट तुमच्या चित्रपटात नाही पण स्वामी हेच तुमचे स्टारकास्ट आहेत काय सांगाल आ, का स्वामीच आहे म्हणजे पहिलंच माझं मी काय हिरो नाही आहे किंवा काय शूटिंगमध्ये नाही आहे पण ती जर्नी सांगत असताना स्वामीच्यावर गाणं बनलं सगळं झालं त्यामध्ये हिरो जे कोण करणार ऐकते हे प्रश्न यांना पडला होता त्यांनी मला नाही वापरले की तुम्हीच करा योग्य करू शकतो त्यामुळे मी हे करू शकतो साधारणपणे आत्ता गाणं रिलीज झालं आहे तो दुसरा भाग जो आहे तो कधीपर्यंत भक्तांच्या से बघायला मिळेल खरं तर मी प्रत्येक सुरुवात गुरुवारी करतो परंतु उद्या गुरुवार आहे त्यामुळे सकाळी आठ वाजता उद्या तुम्हाला युट्यूबला लाईव्ह पाहायला भेटेल आणि आज आम्ही हे प्रीमियम लॉन्च केलं की पहिल्यांदा तुम्हाला इथं समोर आणले सगळ्यांच्या समोर उद्या पण सगळ्यांनी प्रेम द्या डायरेक्टर स्वामी आहे स्वामी समोर आलं आधी कधी मी सॉन्ग बनवलेलं नव्हतं आणि प्रशांत सर जे आहेत आम्ही सोबत आम्ही पार्टनर ऐकतो भैरव फिल्म्स याच्यामध्ये तर सरांचं मग म्हणणं होतं की आपण पहिलं जे सॉंग आहे ते आपण सॉमीच करू आणि त्यानंतर मग त्याची जर्नी चालू झाली आम्ही ऑडिओ बनवला सरांना ऐकवलं तर सरांना तो खूप आवडला त्याच्यानंतर मग व्हिडिओ मनीष आहे मग त्याच्यानंतर त्याची जर्नी चालू आणि व्हिडिओ तो बनत गेला आणि स्वामींनी तो खूप चांगल्या पद्धतीने कुठलीच अडचण न येता पूर्ण हंड्रेड पर्सेंट आमच्याकडून काम करून घेतला पण ते एका गाण्यामध्ये सरांची पूर्ण जर्नी दाखवणं शक्य नव्हतं त्या त्यासाठी आम्ही काय केलं की त्याचे दोन पार्टमध्ये आम्ही डिवाईड केले की सरांनी सांगितलं की आपण अर्ध पूर्ण जर सगळे काहीच्या दाखवलं तर लोक पण म्हणजे तेवढं समजून घेणार आणि चांगल्या रीती आपल्याला नाही येणार आपण टाईम देऊ त्या गोष्टीला तर तसंच पहिला पार्ट पार्ट उद्या रिलीज होणार आहे सगळ्यांनी सबस्क्राईब वगैरे द्या जसं पहिला पार्ट प्रेक्षकांना यायचं की आता आम्हाला जो सपोर्ट भेटला तो स्वामी भक्तांचा खूप भेटला की जे स्वामींना मानणारे त्याच्यामध्ये लोकांनी त्यांचे पर्सनल अनुभव सांगितले त्यात कमेंट्स वाथ से ले क्या चापने पन पानी ले। ते वाचले की अक्ष छाप्या पण डोळ्यात पाणी या टाईपच्या लोकांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या तर त्याच्यानंतर तेच की स्वामी जसं वन वनला प्रेम दिलं तसंच टूला तुम्ही पण प्रेम द्या आणि सगळ्यांनी ऐका